पहिल्यांदा मी सोलापूर जिल्ह्यात होतो, मग औसाला आलो आणि आता इकडे निलंगा तालुक्यात आलो आहे. औरादमध्ये मी या ठिकाणी आलो आहे. इथे मोठ्या प्रमाणात दोन नद्यांचा जो संगम आहे, मांजरा आणि तेरणा, त्याच्यामुळे जी काही मांजरा नदी आलेली आहे आणि तेरणा नदी आली आहे, यांचा जिथे कॉन्फ्लुएन्स होतो त्या ठिकाणी बॅकवॉटर मोठ्या प्रमाणात जमा होत आहे आणि ते आउटफ्लँक होत आहे आणि त्यामुळे या सगळ्या गावात पूर्ण पाणी शिरत आहे आणि विशेषतः शेतकऱ्यांना पूर्ण कंप्लीट त्यांची जी शेती आहे ती पाण्याखाली गेलेली आहे. म्हणजे आपण स्वतःही पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात सगळं पाणीच त्या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे एकीकडे पिकाचं तर नुकसान आहेच, पण जमीन वाहून चाललेली आहे, खरडून चाललेली आहे, अशा प्रकारची परिस्थिती आहे. सगळ्या प्रकारची मदत तर सरकारच्या वतीने आम्ही करणारच आहोत, पण आता इथला प्रश्न देखील आम्ही समजून घेतलेला आहे. याच्यामध्ये काही बॅरेजेसचे कामं आपल्याला करावे लागतील, कारण अलीकडच्या काळात आपण पाहतोय की अशा प्रकारचे इव्हेंट्स वाढत आहेत. म्हणजे पाऊस जो आहे हा महिन्याभराचा तीन दिवसात पडतो आणि मग एकदम डिस्चार्ज जो आहे हा खूप मोठ्या प्रमाणात वाढतो आणि मग अशा वेळी ज्यावेळी दोन नद्या एकत्रित येतात त्यावेळी एका नदीच्या फ्लोमुळे दुसऱ्या नदीचा फ्लो अडतो आणि मग ते पाणी आतमध्ये येतं आणि म्हणून त्या ठिकाणी काही बॅरेजेस आता सुचवलेले आहेत आपले संभाजी पाटील निलंगेकरांनी, ते आम्ही तयार करणार आहोत. आणि एक आपल्याला पूर संरक्षक भिंत देखील या भागामध्ये बांधावी लागेल, तरच आपण इथल्या शेतकऱ्यांना आणि गावकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करू शकू, तर तेही काम आम्ही करणार आहोत. आणि याच्या व्यतिरिक्त जसं मी सकाळी देखील सांगितलं की सगळ्यांना सरसकट जी काही आपल्या शेतकऱ्यांना मदत आहे ती सगळी मदत आम्ही करणार आहोत. आणि नुसती मदतच नाही तर साधारणपणे आपल्याकडे टंचाईच्या वेळी जे काही नॉर्म्स आहेत ते सगळे नॉर्म्स अतिवृष्टीलाही लागू करणार आहोत आपण आणि त्याप्रमाणेच शेतकऱ्यांना सर्व प्रकारची मदत केली जाईल.
सर, एक मदतीची मागणी अशी होते, मात्र पंचनामे करणं सध्या शक्य नाही, सगळं पाण्याखाली आहे आणि किमान सहा सात दिवस शक्य नाही. ही मदतीची किमया घडणार कशी मग?
नाही, असं आहे की पंचनामे जे आहेत ते जेवढे आमच्याकडे येत आहेत त्याच्यावर आम्ही कारवाई चालू केली आहे. बाकी आम्ही सांगितलं आहे जिथे करणं शक्य नसेल तिथे नुसतं ड्रोननी देखील पंचनामा केला तरी चालेल, ड्रोनचा पंचनामाही आम्ही मान्य करून घेऊ. आणि म्हणूनच आपण आपल्याला केवळ आपल्या रेकॉर्डला त्या भागात पाणी गेलं एवढंच आपल्या रेकॉर्डला असलं पाहिजे. त्यामुळे ड्रोनचा पंचनामा देखील आपल्याला मान्य असेल. कोणी मोबाईलवर फोटो काढूनही आपल्याला दिला तरी तो पंचनामा आपण मान्य करू, काही अडचण नाही आहे. त्यामुळे कुठेही, आणि आपण सगळ्यांना यंत्रणेलाही सांगितलंय की यंत्रणेनेही थोडं लिनियंट राहिलं पाहिजे, अशा वेळी खूप नियम सांगणं वगैरे करू नये, जास्तीत जास्त जी काही मदत करता येईल ती करायची.
दिवाळीपूर्वी ही मदत मिळेल?
ही दिवाळीपूर्वीच आपण मदत देणार आहोत. आपले जे एनडीआरएफचे नॉर्म्स आहेत ते आता केंद्र सरकारने रिव्हाइज केलेले आहेत, ते रिव्हाइज नॉर्म्स पूर्वीपेक्षा त्यांनी वाढवलेले आहेत, त्याच नॉर्म्सनी आपण मदत करणार आहोत.
एक एक विरोधकां
भाऊ, मागच्या साठ वर्षात एवढा पाऊस पडला नाही एवढा पाऊस पडलेला आहे. पर्यावरणाचा सम- समतोल बिघडलेला आहे. त्यासाठी आप- शासकीय स्तरावर काही प्रयत्न केले जाते?
नाही, हे खरंच आहे आणि म्हणूनच आपण आता नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना जी मराठवाड्याला लागू केली आहे ती योजना ही क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर ज्याला आपण म्हणतो, म्हणजे वातावरणाच्या बदलाचा परिणाम न होणारी शेती, तर अशा प्रकारच्या प्रॅक्टिसेस या डेव्हलप करायचा प्रयत्न त्या योजनेच्या माध्यमातून आपण करतोय. वर्ल्ड बँकेने जवळपास सहा हजार कोटी रुपये आपल्याला त्याला दिलेले आहेत. याच्या व्यतिरिक्तही आपल्याला आताचे जे काही हे बदलते पॅटर्न्स आहेत या पॅटर्न्सवर आधारित आपल्याला काम करावं लागेल, पण हे लॉंग टर्मचं आहे. आज तातडीची मदत देणं गरजेचं आहे. मला एक गोष्ट आपल्याला सांगितली पाहिजे की यावेळी आम्ही सगळ्यांचे पंचनामे येतील, मग आपण ते देऊ मदत. सहा सहा महिने अनेक वेळा मदत मिळत नाही. यावेळेस आम्ही ती पद्धत बदललेली आहे. जसे एका तालुक्याचे आले, एका गावाचे आले तरी आम्ही त्या ठिकाणी मदत करतोय. कालच आपल्याला माहिती आहे की जवळपास बावीसशे कोटी रुपये काल आम्ही रिलीज केलेले आहेत. त्यामुळे दिवाळीपूर्वी आम्ही सगळ्यांना मदत करू.
शेतकऱ्यांच्या तोंडी, विरोधकांच्या तोंडी एक ओला दुष्काळ जाहीर करा अशा पद्धतीची मागणी होते, मात्र ती टर्मच नाही कुठे असंही सांगण्यात येतं.
सर, बऱ्याच बॅरेजेसचे टेक्निकल प्रॉब्लेम झाले.
मग काय सत्य त्यातलं?
नाही, असं आहे, ओला दुष्काळ ही बोलीभाषा आहे.
बर.
आपल्या एकूण जे काही दुष्काळाचं मॅन्युअल आहे याच्यामध्ये ओला दुष्काळ अशा प्रकारची कुठली व्यवस्था नाही. तथापि मी त्याचा अर्थ असा समजतो की साधारण दुष्काळाच्या काळामध्ये ज्या ज्या आपण वेगवेगळी सूट किंवा वेगवेगळ्या योजना राबवतो त्याच्यातले पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ नाही, तर पिण्याच्या पाण्याची सोडून बाकी सगळ्या योजना इथे राबवल्या पाहिजे, ते आपण राबवू. त्यातले सगळ्यात प्रमुख काय असते तर आपण विजेचं जे बिल आहे ते विजेचं बिल आपण रद्द कर म्हणजे ते त्या तेवढ्यापुरतं स्थगित करतो. पण आता तर आपण विजेचं बिलच घेत नाहीये, त्यामुळे विजेचं बिल आपण घेणार नाहीये. याच्या व्यतिरिक्तही टंचाईच्या वेळी ज्या ज्या आपण उपाययोजना लागू करतो त्या उपाययोजना लागू करा असा त्याचा अर्थ आपण घेऊया आणि ते आम्ही करणार आहोत.
सर, मोठ्या प्रमाणात बॅरेजेसचे दरवाजे,
बरेच बरेच शेतकऱ्यांना बँकेचे पत्र आलेले आहेत की कर्ज.
नाही, असं आहे की आता तर खरीपाचा हंगाम सुरू झाला आहे, त्यामुळे आता कर्ज भरा असे पत्राचं काही कारण नाही. आता तर कर्ज आता घेतलेलं आहे शेतकऱ्यांनी, हे कर्ज भरण्याची वेळ तर वर्षभरानंतर येणार आहे. काहींना जुने असू शकतात, पण अशा परिस्थितीमध्ये जर कुठली बँक वसुली करणार असेल तर ती करू नये असं त्यांना सांगण्यात येईल.
सर मोठ्या प्रमाणात
पाहणी करून उपयोग नाही, भरपाईचं बोला असं विरोधक म्हणताय.
असं आहे की विरोधकांनी तर भरपाई कधी दिली नाही, पण हे पहिलं सरकार आहे की ज्यांनी पाहणीपूर्वी भरपाई दिली. पाहणीपूर्वी बावीसशे कोटी रुपये रिलीज करून पाहणी करण्याकरता आम्ही आलेलो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की शेतकरी ज्यावेळेस आपला दुःखी आहे अशा काळामध्ये निव्वळ राजकारण करायचं हे योग्य नाही आहे. कधीतरी त्यांनी आरशात पाहिलं पाहिजे, त्यांच्याही काळात वेगवेगळ्या वेळी अशा प्रकारची आपत्ती आल्यानंतर ते कसे वागले, त्यांनी काय केलं हे त्यांनी बघितलं पाहिजे. सरकारने जे जास्तीत जास्त शेतकऱ्यांकरता करता येईल ते केलं पाहिजे. सरकारच्या काही मर्यादा असतात, त्या मर्यादेच्या किती बाहेर जाता येईल तेवढं बाहेरही गेलं पाहिजे, ते जाण्याचा प्रयत्न आम्ही करू.
सर मोठ्या प्रमाणात बॅरेजेसचे बऱ्याचशा बरेचसे जे केटीवेअर आहेत, बॅरेजेस आहेत, त्याचे दरवाजे उघडले गेले नाही, टेक्निकल प्रॉब्लेम आला, त्यामुळे पाणी मोठ्या प्रमाणात शेतात गेलेलं आहे, नुकसान झाले शेतकऱ्यांचं.
तर तज्ञ असं सांगतायत सर,
ह्या टेक्निकल विषयावर
म्हणजे
नाही, काय झालंय की आता खूप काही बॅरेजेस खूप जुने झालेले आहेत, त्यामुळे त्याचे जी सिस्टीम्स आहेत त्या नीट ऑपरेट होत नाही. त्यामुळे आता याचा एक रिनोव्हेशनचा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेऊ, तो नव्याने तयार करू आणि अशा प्रकारच्या बॅरेजेसमध्ये आता नवीन पद्धतीचे दरवाजे हे आता तयार झालेले आहेत, जे अधिक एफिशियंट आहेत, त्यामुळे त्याचा एक कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेऊ.
नाही नाही सर, असं म्हटलं जातं की मराठवाडा कायम दुष्काळग्रस्त होता, त्यामुळे इथं जर खूप पाऊस किंवा खूप पाणी आलं तर पूर परिस्थिती सांभाळण्याची यंत्रणाच कधी निर्माण झाली नाही आणि त्याचाही फटका बसतोय.
नाही, हे खरं आहे. म्हणजे इथे पूर तसा फारसा कोणाला माहिती नाही, पण यावेळेस तो पूर आलेला आहे. पण त्याहीपेक्षा कुठलेही म्हणजे जिथे पूर येतो तिथेही इतका जर पाऊस एकत्रित आला तर त्यावेळी धरणाचं पाणी सुटतं, फ्री कॅचमेंटमध्ये जो पाऊस पडतो त्याचं पाणी, त्यामुळे ते हँडल करणं कठीण आहे. म्हणूनच वातावरणातल्या बदलाचा जो परिणाम आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणजे हा दुर्दैवाने पूर्ण महा भारतामध्ये आपल्याला दिसतोय, म्हणजे आज भारताच्या अन्य राज्यातही तो आपल्याला दिसतोय. त्यामुळे गांभीर्यानेच याच्याकडे बघावं लागेल. आपल्याला क्लायमेट रेझिलियंट अशा प्रकारचं म्हणजे वातावरणातल्या बदलामुळे जो परिणाम होतोय तो कसा आपल्याला ॲब्झॉर्ब करता येईल अशा प्रकारे पीक पद्धती देखील पुढच्या काळामध्ये तयार करावी लागेल.
ज्यांच्या जमिनीच खरडून गेल्या, ज- जमिनीमध्ये अ, मा- मातीच राहिली नाही, तर त्या संदर्भात काय
घर वाहून गेलं, घरही वाहून गेलं.
नाही, ज्या जमिनी खरडलेल्या आहेत त्याकरता आपला एक स्टँडिंग ऑर्डर आहे, त्याला आपण मदत करतोच.
उपाययोजना करणार?
पण आता आमच्याकडे मागणी आली आहे की ही मदत कमी पडेल, ही वाढवली पाहिजे, तर ती सरकार वाढवेल.
भीक माझे
काय सांगाल, शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. काल उपमुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यांनी या ठिकाणी मात्र पाठ फिरवली, शेतकऱ्यांची भेट घेतलेली नाही.
नाही, मुळात त्यांना शेतकऱ्यांबद्दल आस्था किती आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. फक्त ही शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसणारी मदत आहे. आपण सर्वजण जाता, आता आपण ज्या शिवारात उभा आहे ते शेत शिवार आहे आणि अक्षरशः नदीनं प्रवाह बदलून या शेताची जागा घेतली. इतकी वाईट अवस्था की उभं पीक अक्षरशः जमिनीवर ध्वस्त झालं. बरं, हा एक उदाहरणादाखल नाही, संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिथं जिथं नदीचा काठ आहे, जिथं जिथं म्हणून तिथं तिथं हे नुकसान झालं. आणि त्याचसोबत सकल भागामध्ये सुद्धा अतिवृष्टी प्रचंड प्रमाणात झाली. मग एवढं सगळं घडत असताना तुम्ही हेक्टरी किमान तीन चार हजार रुपये फक्त देऊन, टिकल्या देऊन, तेवढं तर त्यांना रोजगाराला पुरणार नाहीत ना. या शेतामध्ये आलेला गाळ आणि मलबा आणि खडी टाकायचं बाजूला म्हणलं तरी दहा हजार रुपये एकराला खर्च येणार आहे. ती अक्षरशः शेतकऱ्याची आबरू काढण्याचा प्रकार आहे आणि सरकार निर्लज्ज आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. अनास्था असलेलं शेतकऱ्यांवर कुठल्याही प्रकारची आस्था न ठेवणारा सरकार आणि राज्यकर्ते सत्तेवर आहेत, त्यामुळे हे सगळे प्रकार घडतात. तुम्हाला जर कल्पना असेल, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना पहिल्या कॅबिनेटमध्ये कोणताही गाजावाजा न करता ऐनवेळी घोषणा केली आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. आज शेतकऱ्यांना उद्धवजी ठाकरे साहेबांची जाणीव प्रकर्षानं होती. त्याचं कारण या लोकांनी आता जो तांडव माजवला आणि या लोकांनी जी शेतकऱ्यांची चेष्टा लावली हे सगळं त्यामध्ये अधोरेखित होतंय.
काल अजित पवार पाहणीसाठी आले होते. त्यांनी एक वक्तव्य केलं की जो काम करतो त्याचीच मारता का, असं त्यांनी एक शेतकऱ्याशी बोलताना वक्तव्य केलेलं आहे.
नाही, हे वक्तव्य चुकीचं आहे. अजित पवार हे एक सुसंस्कृत राजकारणी म्हणून सगळेजण बघतात. भले त्यांनी पूर्वीच्या काळामध्ये काय केलं असेल धरणात बिरणात, त्याच्याबद्दल लोकांनी माफ केलं, जाऊ द्या.
पण आता त्यांची करायचीच गरज नाही, एवढं पाणी आहे म्हणजे काय करायची गरज नव्हती. परंतु आता ते स्वतः जर मारता का असं जोडता का, हे आधीच शेतकऱ्यांना पावसानं मारलंय, झोपटलंय अक्षरशः, त्यांची पिकं वाहून गेलीत आणि तुम्ही त्याच्या शेतकऱ्याच्या जखमीवर थोडक्यात मीठ चोळता का, हा या निमित्तानं सवाल आहे. पण अजित पवार आणि एकनाथ शिंदेपेक्षा खरे विलन तर देवेंद्र फडणवीस आहेत. दिवसभर बाबा काल शेतकऱ्यांची पाहणी करत होता, पण बुटाला साधा चिखलाचा तुकडा लागला नाही. म्हणजे कशी पाहणी केली असेल तुम्ही विचार करा. आणि संध्याकाळ कुठे केली तर गोव्यात. म्हणजे ही एवढी शेतकऱ्यांबद्दल त्यांचं संवेदनशीलता आहे.
कर्जमाफीबद्दल बोलताना ते अजित पवार असं म्हणलं की पैशाचं सोंग आणता येत नाही, सगळं काय होतं पण पैशाचं सोंग आणता.
बरोबर आहे ना, त्यांचं चूक नाही. हे ह्याच्या आधी जे सरकार होतं हे फडणवीस आणि शिंदे साहेबांचं, काय वारे मग पैसा खर्च केला, कशावरही पैसा खर्च केला. म्हणजे जर एखादं गाढव दहा हजाराचं असलं तर ती बाजार मांडला त्याचा आणि त्या गाढवाला विक्रीची किंमत एक लाख रुपये ठरवली आणि ती गाढव घेतलं एक लाख चाळीस हजाराला, मूळ किंमत दहा हजार. असा सगळा प्रकार झाला. त्यामुळे आता तिजोरीची अशी अवस्था आहे, तिजोरी मोकळी आहे, त्याचं लोखंड विकलं तरी सुद्धा शेतकऱ्याची अवस्था बेकार होईल. परंतु ह्याला सर्वस्वी जबाबदार शेतकरी थोडीच आहे. आम्ही काय चोऱ्या केल्या का तुमच्या इथं येऊन? आम्ही काय घरं फोडली का? किंवा आमच्या शेतकऱ्यांना सरकारची तिजोरी लुटली भेटली का? सरकार म्हणून पालक आहे, तुमची जबाबदारी आहे. तुम्ही कुठं ह्याच्यातून पळ काढत असाल तर निश्चितपणानं जमत नसेल तर सत्ता सोडा, गरीब असा कोणी नाही म्हणलं. बरं तिजोरीचं सोंग आणता येतंय का म्हणता, मग फिरा बरं टू व्हीलरवर काय येत नाही दौऱ्याला तुम्ही? कसे कॅनवा लागतात, वीस वीस गाड्या सोबत लागतात, हवा करायला लागते, बाजूला कलेक्टर एस पी बाजूला, एवढं सगळं का लागतं? जर तुम्हाला शेतकऱ्याची काळजी आहे, जर तुम्हाला तिजोरीचा ठणठणाट दिसतो तर तुमच्या ज्या मंत्र्यांची मिजाजखोरपणा आहे ते थांबवा ना आधी, मग शेतकऱ्याला डोस द्या तुम्ही.